इंद्रायणी नदीला मोठ्या प्रमाणात काल पूर आला आणि त्यात पंढरपूरची वारी निघाली. अनेक वारकरी आणि अनेक नागरिक या पाण्यात स्वतःच्या गाडीसहित अडकले. पण पुणे तिथे काय होणे, पुणे कडकडीत सैलपुरत पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांना वाचवले. तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर नागरिकांना वाचवताना आपले पोलीस अधिकारी
गाडी जाएगी.
बऱ्याच ठिकाणी आपल्याला अधिकारी दाखवले जाते. अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारे काहीतरी कारणास्तव पुढे येत असतात, पण त्यांचे व्हिडिओ चांगलेही असतात. खूप चांगलंही काम करतात ते समाजासाठी. नेहमी त्यांचं रोज हजारोंना संख्येने खूप चांगलं काम असतं. एखाद्या वेळेसच एखादा पोलीस अधिकारी असतो, नालायक असतो आणि बाकीचे आहेत त्यांच्यामुळं बाकीच्यांचं नाव खराब. हे बघा, खरंच देव धावून आले, पंढरीचा पांडुरंग धावून आला इंद्रायणी नदी आणि लोकांना वाचवण्यासाठी.